Back to स्वराची दुनिया. स्वराची दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
असं असतं ते बाई.
आज आहे आमच्या ब्युटी क्वीनचा बर्थडे आणि तो बर्थडे
माझा पब खराब झाला.
अरे
ते पुढं मंगाने
सेलिब्रेट करायला आम्ही आलो आहोत.
अशी बघ.
आणि हे बघा,
असं.
हा बर्थडे बॉय नाहीये, ब्युटी क्वीन आहे आमची.
मी किंग आहे.
अरे तू अशी काय
ह्यांचा बर्थडे आज. आणि हे बघा काय चालू आहे,
ते फक्त काय असं.
अरे एक अरे
काय चालू आहे हे?
हे पण झालं.
बर्थडे गर्ल रेडी होते,
माझे का माझ्या केसाची मस्त वाट लावित आहे.
केसांची वाट लावतायत.
Birthday girl.
ही बघा आमची बर्थडे गर्ल.
अजून बी काहीतरी असेल तर शाल बिल, नारळ बिरल आणा.
आणि
हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ.
नाहीये नारळ वगैरे नाहीये आमच्याकडे.
अरे तू नारळवाला पैसे करायचं
बर्थडे, अरे हा नारळ आणायला जायचं, चल नारळ घेऊन येऊ. डोके.
नारळ कशाला?
निवेश करू शकतो मी.
एकदाच काय ते सत्कार बित्कार करून टाका.
हो, बर्थडे गर्लचा.
पेन नाहीये ना.
आणि बर्थडे गर्लला तयार कोण करतंय?
बर्थडे गर्लची पोरगी.
ऑफकोर्स ब्युटी क्वीन.
तसे तसे.
आणि हे बघा, इथं आम्ही फोटो काढण्यात
वा,
मम्मी
बिझी आहे.
पण हे नाही असं.
हिला पण घे बाबा.
अरे बर्थडे गर्ल तरी दिसू दे.
बर्थडे गर्ल बघ,
चल माझ्या आता परफेक्ट फोटो काढे.
परफेक्ट. हो,
तुझ्या हे कॅमेरा का नाही?
कॅमेरे खराब आहेत आमचे.
माझं
हे खोल ना, हे दाब.
असं नाही वाटत का मी थोडी जास्तीच बारकी झाले करून?
केक हो बारीक झाली आहे.
अच्छा,
जसं जसं वय वाढतं तसं तसं तू बारीक होत चालली आहे.
मला स्वतःला वाटायला पाहिजे 30.
नाही आता नाही, तू म्हातारी होत चालली आहे.
मग 38 वर्ष.
म्हातारी.
38.
आणलं ते बिना मनाचं शेवटी.
आपलं वय सांगायचं नाही. मी तर अजून बाबा 16चीच आहे. <laughs> 16चीच आहे.
चल बाजू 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 बाजू.
Let me see.
Cake
ते आले नाही बाबा, हे पागल लोक आहेत हे लोक. काय पण
सांगू का, हा माझा फेवरेट केक नाहीये. मला जो आणायचा होता तो नाहीये, पण काय तुझ्यासाठी आणला, तुमच्या समाधानासाठी आणला.
तुझ्याच बरं सध्या ठीक हे घ्यायचा
घे आणि का
आम्हाला समजल्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही, हे घ्यायचा.
<laughs> तुमच्या भावना आम्ही आमच्यापर्यंत समजून घेतल्या.
किसको काटू?
केक को काटो.
Want be want
परत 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 परत.
नाही रे. हे काय वन्स मोर? कॅन्डल माझ्या मीच लावायच्या.
नाही, त्या घरी घेऊन जायच्या.
नाही, तू वन्स मार, तू हे मार, मला पाहिजे तो मार, मस्त वाजलेला. लवकर लवकर लवकर.
किसको काटू? अरे
नाही यार, नाही.
असं नसतं. ए नाही ते काय
नाही नाही, असं रागाने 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 रागाने.
आयसा एकदम फुलतूनची. चल, त्यांना काय बघते, चल चल.
मारतील लोक आपल्याला, पागल. हे नाही, चल.
हा मामा
अरे ते बर्थडे गर्लच्या वरती दिसायला पाहिजे.
अरे बर्थडे गर्ल गेली.
हा
आहे आहे बर्थडे गर्ल आहे.
हा,
असं
बघा मम्मी, असं ना.
ते बर्थडे वुमन नसतं काय?
नाही नाही, तू मन नाहीये आमच्यासाठी, तू गर्ल आहे.
नाही, ते बर्थडे गर्ल असत. तू गर्ल आहे, तू गाय.
नाही नाही, छोटा हत्ती,
चुकून.
छोटा.
हाथी का बच्चा.
राहिलं आता कापू.
पोरं.
कॅमेरानुच नाही बघेल.
तू कॅमेऱ्यात बघत जा.
मेरे को तो निकालने दो, स्ट्रिक्ट तो बना.
It's not good यार. ते बघ, ते बघ, ते खतरनाक आहे.
उसका आवाज कम करना है, मेरे ब्लॉग में नहीं आया, ये पूरा आवाज आ रहा है.
इसको ऑफ कर दूं 5 मिनट? हा.
हाँ, चलेगा. एसीचा आवाज येतोय मला, डिस्टर्ब होतोय. मॅडमचा आवाज येत नाही आम्हाला. बाई, काप केक आता. अरे, तू अशी काय चढ, नीट
तुमचंच नाही.
तुझ्या बर्थडे
फोटो काढ.
दुपारी 3 वाजल्यापासून.
मम्मी.
डोळे उघड.
काय नाही, उद्यापर्यंत सर्व संपन.
नाही नाही, भिजून भिजून.
आपण चिनी नाहीये.
नाही नाही.
तुझे डोळे बघ कसे येत आहेत.
आता कापू.
केक. केक.
हा केक.
तू कापू नको, पहिला भिजून रिॲक्शन दे मला. नाही नाही, मान तो आला पाहिजे. तुला वाटलं यावं.
जुनी झाली.
अरे.
एक अजिबात तो क्राऊन काढायचा नाही जोपर्यंत आपण इथून जात नाही
ए बघ.
क्राऊन
तोपर्यंत. क्राऊन तसंच ठेव. दे तिला केक.
ती तू तिला भरवायचं
झाड, केक चांगला आहे का? खाल्लाच नाही तू तर.
काय मी बरोबर होतो.
गालावर लावायचं आहे.
हम्म. आता नाही.
घे ग.
गोड आहे केक.
स्वरा.
नाही.
ए, नाही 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 नाही, मी लय.
अरे, तू यावाल्या कॅमेरामध्ये घे.
हे काय होतं आहे? हे काय होतं?
हा.
ए, चल.
हे काय, कुठली रिॲक्शन आहे ही? अरे, माऊला तर खायला घाल.
ए, चुप ना. कर ना.
थांब, एक फोटो दाखवतो, एकच दाखवतो.
चल माझी बघ आता.
आई, कधीची फोटो आहे हे? अगं, हा कधीची फोटो दाखवते मला.
ते एअरपोर्ट आहे, तुला नाही माहिती.
अरे, तूच नाही, तुझ्याशी बेकार दाखवू कोणाचं सेव आहे.
तुझ्याशी बेकार.
माझ्याशी बेकार कोण नसेल एवढं बेकार.
दाखव दाखव रे.
अशा तऱ्हेने आमचा केक कापून झालाय आणि आता आम्ही जेवणाची वाट बघतोय.
दुसरा कुठला आहे?
आणि यांचं बघा,
बस इतकंच आहे.
फेवरेट काम चालू आहे.
काय फायदा नाही याच्याशी बेकार माझ्या दोस्तांकडे.
स्वरा, तुझ्यातला राईस मी खाऊ शकते ना?
हा.
ओके.
अरे, याने आवडं मस्त व्हिडिओ बनवले, काही टाकलाय.
अरे हा, हिच्या फोनात नाही.
इथं बघा काय चालू आहे.
अजून एक आहे, अजून एक आहे, थांब.
अरे, तुझ्या फोनात जो आता स्नॅप व्हिडिओ सेव्ह केला तो पाहतो.
ए, तो व्हिडिओ मला पण पाहिजे. ते संपस्तोपर्यंत तू तो क्राऊन काढायचा नाही.
मावशी, मावशी,
प्रिन्सेस
जेवण संपस.
डोक्यावर टोकेल तिच्या.
टियारा.
डोक्यावर काय?
हा, ते टोपले माझे.
नशीनवर, नशीनवर. काढ काढ.
नशींवर.
हा, ते वय नाही.
नसा आहे तुला डोक्याला? मला नाही.
तसं नसतं ठेवायचं.
तिच्याकडे फक्त डोकं नाही, डोक्याला नसं बिसं सगळं.
डोकं नाही. बड्डे आज तिचा.
मग क्राऊन का ना ढोपऱ्यावर येईल तर?
त्याला क्राऊन नाही बोलतात, त्याला टियारा बोलतात.
मी डोकं बोललो. Brain, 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 I mean brain, I mean brain.
हा, ओढणी घे बाबा ती.
ती बरी होती अंगावर, थंडी तरी नसते.
हे घे. हे सगळी
पहिला मावशी.
ही माझी स्वरा, तुम्ही हिला ओळखत असाल.
कामं करायला आहे का?
ती कधी कधी व्हिडिओमध्ये येते का तर व्हिडिओ बिघडवायला. आणि तिची फेवरेट माऊ आहे, ती मम्मीपेक्षा पण फेवरेट आहे. आणि माऊकडे गेले का ती फक्त चुगल्या सांगायची काम करती.
ए चुप रे, पोरीचं मध्ये काय नाही करत.
हा, माऊच्या चुगल्या,
माऊच्या चुकल्या नाही सांगत.
तुझ्या चुकल्या.
मम्मीच्या चुगल्या, मम्मीच्या चुगल्या सांगते ती. सांगते ना, सांगते ना, सांग.
ते माझं काम आहे.
ते तिचं काम आहे, चुगल्या सांगणं काम आहे.
ते बाजूवर हे थोडंसं असं घे.
हे काय करतो?
आणि आज आम्ही दोघी पण येलो येलो झाले, yellow yellow dirty fellow
Sitting on the buffalo.
sitting
अरे सिटिंग
with you.
On बोललो मी, ऑन.
सिटिंग ऑन नाही नाही, सिटिंग बिसाईड बफेलो. हाय हाय.
आम्ही ऑर्डर केलेला कोणता काय आहे?
काम कर ना मम्मी ग्रेव्हीसाठी.
चिकन केपसा.
चिकन खेपसा राईस. आणि हे आमची व्हेजिटेरियन बेबी, व्हेजिटेरियन, तिच्यासाठी काय ऑर्डर केलेलं?
स्वरा दे. ते उचल.
थाली थाली.
Schezwan.
Schezwan fried rice.
बिचारीकडे option नसतं काय, तिला रोटी सब्जी नसती पाहिजे, तिला आपला फ्राईड राईस
काय नाही.
अरे बुक काय?
पाहिजे असतो.
बस झालं. इतकं.
आता तू एकटीच खाणार आहे ना, त्याच्यामुळे एकटीच. प्लेटिंग चालू आहे आमचं. मी अर्ध खाऊन पण मोकळे झाले, पण यांचं प्लेटिंग चालू आहे.
ऑफकोर्स यार, फोटो काढायचा याचा पण.
फोटो महत्वाचा आहे.
याचा बी फोटो काढताय.
हा
ठीक आहे ते मग.
आई हाय खालोवर गेर ग्रेव्ही बिवी काय.
हा तर मग माहिती आहे मला.
आहे ना, ऑसम ना.
स्वरा, तुला काय झालं?
आता आम्हाला राईस खायचं माहीत नाही, हा सांगतोय आम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत आरामात खा, अजिबात घाई नाही, मजा मजाने खा. आणि तिखट लागते मला, तिखट आहे ग, मला तिखट लागते का काय माहिती.
ग्रेव्ही ग्रेव्ही घेतली होती.
काय बोलतो?
तुम्ही ग्रेव्ही जास्त घेतली असेल, ग्रेव्ही तिखट आहे.
हिरवी मिरची.
हा नाही बाबा,
माना.
अजून थोडी असेल तर भेटेल.
कोणती पोरगी असेल तर सजेस्ट करा, पोरग्याचं लग्न करायचं आमच्या.
शा. असं होईल ब्लॉग बघणारी लोक.
मला मेरे काय ठेवीतच नाही
तेरा एक मेरा, दो तेरा दो मेरा. बस रे आता. डगर परत क्राऊन घालून बसली.
झाडे.
खा हळूहळू, मी आहे तुझ्यासोबत, तू खा. अरे हसू नको रे, खाताने हसावं नाही.
आपल्याला नरकांसोबतच जायचं आहे, हाताला हात धरून.
मिवेश. हा,
वाव यार, किती मस्त फोटो काढते.
ह्यांचं वेगळंच चालू आहे काहीतरी.
तू काय ना खा ना खा.
खा तू खा, आम्हाला नरकांसारखाच जावायचं आहे.
हा, आम्हाला दोघांना नरकात जायचं.
सोबत सोबत.
मी हेवन मधून बघ.
हेवन मधनं आम्हाला बघणार. आम्ही तिथं बसून पण मोमोज खाणार
चुडेल बनून.
आम्ही दोघं,
Can I show you something?
आणि तिथं आम्ही मोमोज खाणार. स्वरा म्हणते तुम्हाला कढईत फ्राय करणार ती लोक,
Deep fry,
आम्ही
डीप
deep fry.
आम्ही आम्ही फ्राय मोमोज खाणार मग.
फ्राय. आम्ही मोमोज खाणार. स्वरा चिटिंग नाही करायची हा स्वरा. यांचं काय चालू आहे? कोण भरणार?
मी.
मिवेश.
मिवेश. स्वरा बिल कोण भरणार आहे? बिल कोण भरणार आहे?
हा.
स्वरा.
तू. मी भरणार आहे. ठीक आहे, पैसे दे.
माझ्याकडे थोडी.
बघ, मी आमच्या नॉनव्हेजचं पैसे भरणार. तू व्हेज पर्सन, तू आमच्यात आले, तुझं पैसे तू क्लिअर करायचे.
व्याजचं तुझं.
मम्मी येणार पण नव्हते.
तरी पण येते तू.
खोटं बोलते. आधीच.
बरोबर येते तू बघ. मी काय बोलते, ही ओढणी आवरुशीच करायला आणलंय.
वडणी नाही येते.
तू टाईट येते.
पैसे कोण भरणार?
थंडी वाजते.
हे पैसे दिले ते बघ त्यांना लहान.
हां,
चला, नाही तर भांडी घासून चला.
जाऊ काय भांडी घासायला?
जा.
पैसे परत खिशात टाकते मी.
आता काय केक नाही घेऊ?
केक घे घे घे. चला चला, आमचं Birthday celebration झालं, संपलं.
खपलं.
केक पण खाल्ला, पार्सल पण घेतलं. पार्सल घेऊन चाललं मी. मी काय घेऊन आलते काय ग पैसे बिशे? बाटली घे.